यावेळी आपल्या सोबत आहे डॉक्टर आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ आपण काँग्रेस पक्षातर्फे संभाव्य उमेदवार आहात कशा कशा प्रकार आता आपल्याला जर संधी मिळाली तर प्रकारची आपली रणनीती राहणार काय मुद्दे राहणार काय आपले मायक्रो प्लॅनिंग राहणार त्याबद्दल तुम्ही सांगा आम्ही अतिशय आत्मविश्वासाने मजानात उतरणार आहोत आणि यावेळेसच्या विधानसभेमध्ये आमचा प्रयत्न राहील की आम्ही आम्हाला जनतेची सेवा करण्याचा संधी मिळावी आणि ती संधी यासाठी मिळावी कारण की आमचा भाग हा चंद्रपूर जिल्ह्यातील अतिशय मागासलेला भाग आहे महाराष्ट्रातील मागासलेला भाग आहे या भागामध्ये शेतकरी आहेत या भागामध्ये आदिवासी आहेत या भागामध्ये वनक्षेत्र परिषद परिसरात काम करणारे लोक आहेत संपदा आहेत आणि या क्षेत्रामध्ये महिला आहेत विद्यार्थी आहेत आणि युवा आहेत ते बेरोजगार आहेत आणि अश, अशा विविध विविध लोकांनी हा हा भाग आ, हा व्यापित आहे आणि त्यामुळे ह्या यांचा सगळ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि अगदी जमिनीवरचे मुद्दे उचलल्या जावे जमिनीच्या मुद्द्यावर त्यांना न्याय मिळावा यासाठी आमची रणनीती राहणार आहे आणि म्हणून आमच्या महिला आहेत महिला आहेत आमच्या युवा आहेत आम इथे खूप मोठा वर्ग हा कामगार आणि इंडस्ट्रीज आहेत माईन्स आहेत आणि कामगार वर्ग आहेत खूप मोठ्या प्रमाणामध्ये नोकरी पेशा वर्ग आहेत आणि त्या सगळ्यांच्या खऱ्या विकासाचे मुद्दे आम्हाला आम्हाला सदनात मांडायचे आहेत आणि त्यासाठी आम्ही uh, हाम, इथे मैदान उतरणार आणि प्रत्येकाला न्याय मिळायला पाहिजे आमचा बेरोजगारी आमचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे या क्षेत्रामध्ये बंडारपूर विधानसभा क्षेत्राच्या आपण एकंदर आढावा बघितलं तर इथे रोजगार आहे शिक्षण आहे सिंचन आहे असे बरेचसे जे विकासाचे कार्य जे आहे ते रखडलेले आहे त्याला गती देण्यासाठी आपले पुढचे काय रोडमॅप राहणार त्याबद्दल इथे uh, कृषी शेतकरी वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे शेती करणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे सिंचनाच्या सोयी अजूनही पाहिजे तशा पद्धतीने झालेल्या नाही आहेत आणि गोसेखुर्द प्रकल्प आम्हाला लाभलेला आहे आमच्या विधानसभेला लाभलेला आहे पण अजूनही सिंचनाखाली खूप मोठा भाग आमचा आलेला नाही आणि म्हणून त्याला गती देण्याचं काम आम्ही नक्कीच करू शिवाय इंडस्ट्रीयल बेल्ट आहे आमच्याकडे पण इंडस्ट्रीयल बेल्ट असताना दोन्ही गोष्टी आमच्याकडे आहेत आमच्याकडे प्रदूषणाचं प्रमाण सुद्धा तेवढंच आहे आणि सोबतच इंडस्ट्री बेल्ट असताना सुद्धा इथल्या भूमिपुत्रांना इथल्या लोकांना रोजगार पाहिजे त्या प्रमाणात मिळत नाही आणि म्हणून आमचा प्रश्न आमचा मुद्दा तोच राहणार आहे की इथे जो इथे जे लोक राहतात त्या लोकांनी आपल्या जमिनी दिलेल्या आहेत इथल्या प्रकल्पांसाठी खूप मोठ्या प्रमाणात आपल्या जमिनी दिल्या खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी रिसोर्सेस दिलेले आहेत आणि ते प्रकल्प उभे आहेत पण आज त्याच शेतकऱ्यांच्या पुत्रांना भूमिपुत्रांना आज तिथे रोजगार नाही किंवा त्यांचं बऱ्या प्रमाणात शोषण होतं त्यांना पाहिजेत कमी त्यांना मिनिमल हो वेजेस मिळण्यापासून सुद्धा त्यांना वंचित राहावं लागतं आणि अनेक असे मुद्दे आहेत आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे प्रदूषणाचा सुद्धा मुद्दा आहे या शहरामध्ये प्रदूषणात हा शहर एशियामध्ये दुसऱ्या नंबरचा आहे आणि म्हणून एकीकडे विकासाची कास धरताना आम्हाला विकास सुद्धा साधायचा आहे पण लोकांचं जनजीवन लोकांचं आरोग्य सुद्धा धोक्यात येऊ नये म्हणून आम्हाला प्रत्येक प्रदूषणाच्या ते ते वॉटर पोल्युशन असेल किंवा एअर पॉल्युशन असेल त्या सगळ्यावर कसं त्यांचा नियंत्रित ठेवता येईल यासाठी सुद्धा आम्हाला उपाययोजना करायला नक्कीच आवडेल निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारतर्फे माझी लाडकी बहीण योजना माझे दादा योजना हे जे राबविण्यात आलेली आहे सरकारतर्फे तर याचे इम्पॅक्ट काय होऊ शकतं आणि काय गेम चेंजर होऊ शकतं त्यावर आपलं काय आकलन आहे त्याबद्दल सांगा ऍक्च्युअली ही सगळी म्हणजे महिलांना हे फुलताफा देण्याचं काम ह्या सरकारने नियमित केलेलं आहे सुरुवातीपासूनच आणि पण त्याला आमची लोक भूलले नाहीत लोकसभेमध्ये त्यांनी दाखवून दिलेलं आहे की खोट्या विकासावर आम्ही कधीच विश्वास ठेवणार आहे मोठभार लोक करोडोचा पैसा इथला निधी हा लोकांच्या खऱ्या विकास कामात खर्च न करता हा फक्त मुठभर लोकांच्या विकासासाठी दिला जातो आणि जेव्हा लोक आक्रोश करतात आणि लोक तेव्हा त्यांना जागा दाखवतात लोकसभेला आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवली त्यावेळेस अशा योजना आणून फक्त ते दिशाभूल करण्याचं काम करतात आम्हाला अजूनही वाटतं की जर तुम्हाला तुमची बहीण खरीच लाडकी असेल तर त्यांच्या मुलांना शिक्षण द्या प्राथमिक शिक्षण द्या उच्च शिक्षण द्या त्यांच्या मुलांना रोजगार द्या त्यांच्या मुलांना फक्त लाडका भाऊ म्हणून चालणार नाही तर त्या लाडका भावाला तुम्ही आ, रोजगार देऊन त्यांना सस्टेनेबल डेव्हलपमेंट केलं पाहिजे त्यांना त्यांना ते जा त्या ज्या जातात जा आमच्या लाटक्या बहिणी तिथे अजूनही डिलिव्हरीची व्यवस्थित सोय नाही तिथे साफसफाई नाही माता मृत्यू दर खूप जास्त आहे अनेक अशा पद्धतीने आमच्या बहिणी आमचे भाऊ हाल अपेक्षा सहन करतात आहे आणि म्हणून जर खरेच लाडके आहेत तर त्यांना त्या पद्धतीने त्यांचं सस्टेनेबल डेव्हलपमेंट करण्यासाठी रोजगार आणि आरोग्य आणि सिंचन ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं आवश्यक आहे आणि हे सरकार फेल झालेले आहे त्याबद्दल काही वाद नाही आणि जर आम्हाला संधी मिळाली तर आम्ही त्यांचा तेन, सर्वांगीण विकास कसा होईल आणि तो दूरपर्यंत कसा होईल तो त्याबद्दल आम्ही नक्कीच त्याच्या उपाययोजना करू आम्ही मी डॉक्टर असल्यामुळे आणि वैद्यकीय क्षेत्रातील अनेक आमचे बंधू आमच्या भगिनी डॉक्टर जे आहेत आमचं एक संघटन असल्यामुळे आम्ही आम्ही अगदी जंगलात जाऊन आणि अतिशय दूरच्या गावात जाऊन आम्ही कॅम्प घेतलेला आहे जे लोक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात आम्ही सुद्धा त्यांचे ते इव्हन क्रिटिकल पेशंटपर्यंत आम्ही प्रत्येकाची काळजी घेतो आणि आरोग्य क्षेत्रात आमचं काम भरीव आहे कोरोनाच्या काळामध्ये आम्ही लोकांना त्यावेळेस कुणी हात लावायला तयार नव्हतो आणि त्यावेळेस अतिशय महागडी ट्रीटमेंट झाली होती अशा वेळेस आम्ही त्यांना मोफत उपचार देऊन आणि हवी ती सेवा देऊन आम्ही त्यांना मदत केलेली आहे आणि आम आमचं काम अविरत सुरू आहे आणि फक्त वैद्यकीय क्षेत्रात नाही आम्ही जिथे जिथे पाहतो आम की आमच्या जनतेवर अन्याय होतोय अशा वेळेस आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना मदतीला धावून जातो त्यांच्या अन्यायाला वाचा फोडतो आणि त्यांना त्यांना न्याय न्या देण्याचा प्रयत्न करतो ते विद्यार्थी असो युवा असो महिला असो आणि बहुजन समाजातील कुठलाही घटक असो आम्ही प्रत्येकाच्या मदतीला आम्ही ज्या ज्या वेळेस गरज पडली आम्ही धावून गेलेलो आहोत आणि अशा पद्धतीने आमची समाजाशी असलेली नाड अतिशय घट्ट आहे आणि ती निरंतर हे आमचा हा बंद हा वाढत जाईल ही मला अपेक्षा आहे गेल्या लोकसभेमध्ये आमच्या भागातून ऐंशी हजार ते एक लाख मतदारांना मतदान करण्यापासून मुकावं लागलं आणि ही बाब अतिशय गंभीर आहे ही लोकशाहीची त्यांना अधिकार न मिळणं लोकशाही बजावताना आ, हा त्यांचा अधिक मोठा अधिकाराचा हनन आहे आणि म्हणून आज आता मी मोहीम राबवलेली आहे की कुणीही या अधिकारपासून वंचित राहू नये प्रत्येकाला आपला आपलं म्हणणं किंवा आपलं आवाज सरकारपर्यंत नेण्यासाठी ते एक महत्वाचा मार्ग आणि कोणी वंचित नये म्हणून आम्ही एक अभियान राबवलं आहे प्रत्येकाची नोंदणी व्हायला पाहिजे आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या नावाचं वोटिंग कार्ड असायला पाहिजे यासाठी आम्ही कार्यरत करत आहोत आणि ते आम्ही ता सुरू ठेवणार आपल्याला आपल्या मतदारसंघात मताधिक मिळवण्याकरिता जातीय हो समीकरणच्या किती वाटा राहणार आणि कशा प्रकारचे आपले आलेख आहे त्याबद्दल सांगा नक्कीच प्रत्येक निवडणुकामध्ये जातीय म्हणजे जातीय समीकरण बनवल्या जातात पण आमची नाट या भागातील प्रत्येक जातीतील प्रत्येक व्यक्तीशी जोडलेली आहे आम्ही फक्त एका जातीपर्यंत काम आजपर्यंत केलेलं नाही आम्ही या सम या क्षेत्रातील शंभर टक्के लोकां प्रत्येक प्रत्येक व्यक्तीसाठी प्रते आम्ही आम्ही प्रत्येक काम केलेलं आहे आणि म्हणून जातीय समीकरण वगळता आमच्यासोबत या क्षेत्रातील प्रत्येक जण आहे आणि मला विश्वास आहे की आम्ही फक्त त्या ह्याच्यावर आम्ही राहणार नाही ती ती समीकरणं काम करतात पण आम्ही प्रत्येक घटकाचा कुठे ना कुठे आम्ही त्यांच्या त्यांच्या त्रासामध्ये धावून गेलो आहे त्यामुळे हा सगळा समाज जेव्हा आम्ही उतरू तेव्हा आमच्या सोबत राहील असं मला वाटतं मतदारसंघात संघाची आपल्याला पूर्ण जान आहे सर्व आपण अभ्यास केलेला आहे लोकांची काय व्यथा आहे त्याबद्दल पण तुम्ही आम्हाला माहिती दिलेली आहे ते, ते बल्हापूर मतदारसंघाचे जे नागरिक आहेत जनते आहे त्यांना तुमच्या काय मेसेज राहणार काय संदेश राहणार बल्हापूर मतदारसंघातील जनतेला मला एवढंच सांगायचं आहे की आजपर्यंत या गेल्या तीन दशकामध्ये ज्या विकासाची कामं व्हायला पाहिजे होती खरा माणसाचा विकास व्हायला पाहिजे होता आमच्या बेरोजगारीचे प्रश्न आमच्या आरोग्याचे प्रश्न आमच्या शिक्षणाचे प्रश्न आमच्या प्राथमिक शिक्षणापासून उच्च शिक्षणाचे प्रश्न ज्या पद्धतीने सोडवायला सोडवायला गेला पाहिजे होते ती काही झाली नाही आणि आम्ही जेवढे मागासले हो, आहोत किंवा आम आमचा आम्ही जेवढे पिछाड आमची झाली या तीन दशकामध्ये आणि अतोनात पिछाड झाली आम्ही ती भरून काढण्याचा प्रयत्न करू आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची सा साथ मला हवी आहे आणि आपण ती द्याल तर आपण नक्कीच आपण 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 सर्वांचा सर्वांगीण विकास साथ्यामध्ये सफल होऊ हाच मासे मी त्यांना देऊ शकतो